नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा तीच विनंती, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. मीही पहिल्यांदाच तुमच्या साक्षीनं ज्ञानेश्वर उर्फ सुदर्शन घुले याचा दुर्दैवी संतोष देशमुख यांच्या खून खटल्यातला जो जवाब आहे, जो आत्ताच माझ्याकडे आलाय, तो वाचतोय. त्यातलं एकही अक्षर मी वाचलेलं नाही, माध्यमात आलेल्या बातम्याही बघितलेल्या नाहीत. पण हे यासाठी महत्त्वाचं आहे की यातल्या प्रत्येक शब्दाची फोड ही अंतिमतः जेव्हा प्रत्यक्षात निवाडा येईल आणि ते आता फास्ट ट्रॅकवरती चालवावं असं देशमुख कुटुंबियाचं म्हणणं आहे, तर त्यावेळेला ह्यातले प्रत्येक शब्द हे महत्त्वाचे ठरणार आहे. आणि म्हणून अधिक वेळ न दडवता आपण थेट ज्ञानेश्वर घुलेचा जो जवाब आहे तो वाचायला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक 12 आहे, तुम्हाला तुमच्या कबुली जबाब देण्याचे पहिले तुमचे वकील, मित्र, नातेवाईक यांना सल्ला घेण्याचा पूर्ण अधिकार आहे. तुम्ही कबुली जबाब देतेवेळी कोणाला सोबत ठेवण्याची इच्छा आहे का? त्याच्यावरती सुदर्शनचं उत्तर आहे, ज्ञानेश्वर उर्फ सुदर्शनचं, की मला काय अशी गरज नाही. हा एक स्टँडर्ड फॉर्मॅट आहे, जेव्हा पोलीस कधीही अशा पद्धतीचा जबाब घेतात तेव्हा हे केलं जातं. मला हे कळलेलं नाही की हे 164 केलेलं आहे का, म्हणजे न्यायाधीशाच्या उपस्थितीमध्ये घेतलेले हे जवाब आहेत का? एकदा तशी जर प्रक्रिया झाली तर साधारणपणे न्यायाधीशाच्या उपस्थितीमध्ये झालेला जवाब, ज्याला इन कॅमेरा पण काही जण म्हणतात, तर तो न्यायालयीन प्रक्रियेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा ठरतो, कारण तुम्हाला नंतर होस्टाईल होता येत नाही. अर्थात त्याच्यावरती पण काही वेगळे सायटेशन आलेले आहेत. प्रश्न क्रमांक 13वा, तुमचा कबुली जबाब स्वतः लिहून देणार आहात का? त्यावरती घुलेचं उत्तर आहे नाही, मी तुम्हाला सांगतो ते तुम्ही लिहून घ्या. हे ट्विस्टी आहे, कारण कबुली जबाब मी हा पोलिसांच्या दबावामुळे दिला, हा कोणत्याही गुन्हेगाराचा जो स्टँडर्ड डिफेन्स असतो तसाच डिफेन्स घेण्याची संधी, आणि हे वकिलाच्या ट्रिक्स असतात, वकील असं सांगतात. अर्थात त्याला तो ऍक्सेस मिळालाय की नाही वकिलाचा वगैरे मला माहित नाही. पण आता आपण आरोपी नामे ज्ञानेश्वर उर्फ सुदर्शन चंद्रभान घुले, तरुण आहे, फक्त 26 वर्षाचा आहे, राहणार टाकळी, तालुका केज, जिल्हा बीड, यांना वरील प्रमाणे विचारलेल्या प्रश्नावरून व त्यांनी दिलेल्या उत्तरावरून आम्ही समाधानी झालो आहोत. आरोपीस विचार करण्यासाठी 24 तासापेक्षा अधिकचा वेळ दिला होता, म्हणजे 24 तास दिले होते. त्याप्रमाणे त्यास कबुली जबाब देणे बंधनकारक नाही याबाबत त्यास स्पष्ट कल्पना दिलेली होती. तसेच त्याचा दिलेला कबुली जबाब हा त्याच्या विरुद्ध पुरावा म्हणून उपयोगात आणला जाईल हे स्पष्टपणे सांगितले आहे. तरीही आरोपी हा कोणाच्या दबावाखाली येऊन जबाब देत नाही व तो स्वतःहून कबुली जबाब देण्यास तयार आहे. त्याचा कबुली जबाब खालीलप्रमाणे. हे सगळं स्टँडर्ड आहे. पोलीस कोणत्याही गुन्ह्यामध्ये हे त्यांचे प्रिस्क्राईब स्टँडर्ड फॉर्मॅट असतात आणि त्याप्रमाणे ते लिहून घेतात, त्याच्यात काही नवीन नाहीये. आता पुढे तो आता कबुली जबाब सुरू झालेला आहे याचा, आणि तो काय म्हणतोय ते आपण बघू. मी टाकळी गाव, तालुका केज, जिल्हा बीड येथे माझी आई संगीता, पत्नी सपना व 2 वर्षाचा मुलगा शिवरुद्र याच्यासह राहतो.
असून मी शेती व सीझनला ऊस तोडणीच्या टोळ्यावर मुकादम म्हणून काम करतो. हा मुकादम आहे त्यांनी मान्य केलंय. वाल्मिक कराड हे आमचे वंजारी समाजाचे नेते असल्याने मी त्यांना ओळखतो. मी अनेक वेळा त्यांना भेटल्यामुळे तो देखील मला ओळखतात. विष्णू चाटे यांना लोकसभा निवडणूक 2024 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कंसामध्ये अजित पवार गट केज तालुका अध्यक्षपद मिळाल्यामुळे व मी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटचा कार्यकर्ता असल्यामुळे विष्णू चाटे व माझी ओळख झाली. इथे एक राजकीय कनेक्शन त्यांनी स्वतःच मान्य केले आणि हे पोलिसांनी का आणलं असावं हे मला जरा पुढच्या याच्या काही जबाबामध्ये तो संदर्भ येतो का बघायचा, पण साधारणपणे आमची एकमेकाशी कशी ओळख आहे त्यासाठी प्रथमदर्शनी पोलिसांनी हे घेतलेलं आहे असं दिसतंय. दिनांक 8/10/2024 रोजी मी वाल्मिकांना कराड, विष्णू चाटे व आवादा कंपनीचे मॅनेजर शिवाजी थोपटे यांनी आमची वाल्मिकांनाचे परळी येथील जगमित्र कार्यालयात मीटिंग झाली होती. त्यावेळी वाल्मिकांनाने थोपटे यांना तुम्हाला जर तुमचा प्लांट सुरू ठेवायचा असेल तर त्यांना 2 कोटी रुपये द्या, नाहीतर बीड जिल्ह्यात तुम्हाला कुठेही प्लांट सुरू करू देणार नाही अशी धमकी दिली होती. हा मुद्दा क्रमांक 1. हे जे कनेक्शन आहे की खंडणी आणि संतोष देशमुख यांचा खून, तर त्यातलं पहिलं कनेक्शन हे ह्या चाटेच्या जबाबामधनं पोलिसांनी एस्टॅब्लिश केलेलं आहे. 3 वेगवेगळ्या घटना घडल्या होत्या आणि तिन्ही एकत्रित केल्यात. एक खंडणी मागितली, ती खंडणी मिळाली नाही म्हणून आवादा कंपनीच्या लोकांना मारहाण झाली. तिथे संतोष देशमुख हे सरपंच या नात्याने आले, त्यांनीही त्या लोकांना मारहाण केली असं आता नवीन पुरावे येतात. ऑब्व्हियसली तेव्हा ते व्हिडिओ होते आणि ते व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळेच हा सगळा प्रकार घडला वगैरे अशा पद्धतीचा डिफेन्स होता. आणि नंतर जो दुर्दैवाने संतोष देशमुख यांचा जो खून अत्यंत निर्घृणपणे केला आणि आम्ही ते पहिलं चॅनल आहोत महाराष्ट्र देशातलं की ज्यांनी ते व्हिडिओ, माफ करा, ते फोटो हे महाराष्ट्राला दाखवले आणि ज्या फोटोमुळे नंतर श्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला. असो, दिनांक 29/11/2024 रोजी 10:30 ते 12:30च्या सुमारास माझे व विष्णू चाटे यांचे 2 वेळा फोनवर बोलणे झाले. त्यावेळी मला विष्णू चाटे यांनी सांगितले की वाल्मिकांनाने आत्ताच आवादाचे मॅनेजर सुनील शिंदे यांच्याबरोबर फोनवर बोलणे केले व त्यास आपण दुर्गा पूजेच्या काळात शिवाजी थोपटे यासोबत झालेल्या मीटिंगमध्ये ठरल्याप्रमाणे आपल्या डिमांडबाबत सांगितले आहे, म्हणजे 2 कोटी रुपयाच्या. परंतु सुनील शिंदे टाळाटाळ करीत आहे. वाल्मिकांनाने सांगितले की तू लागलीच मस्साजोग येथील आवादा कंपनीत जा आणि आपल्या भाषेत त्यांना समजावून सांग. हे वाल्मिक कराडचं कनेक्शन इथे एस्टॅब्लिश झाले. त्यानंतर मी 1च्या सुमारास आवादा कंपनीमध्ये जाऊन सुनील शिंदे व शिवाजी थोपटे यांना वाल्मिकांनाची डिमांड विषयी सांगितले व डिमांड पूर्ण करता येत नसेल तर प्लांट बंद करण्याचा निरोपही दिला. तेथून बाहेर आल्यावर लागलीच विष्णू चाटे व वाल्मिकांना यांना कॉल करून आवादा कंपनीत जाऊन आल्याचा निरोप दिला. हा जबाब तुम्ही पहिल्यांदा इतक्या तपशीलवार बघताय. तुकड्या तुकड्यांनी बऱ्याच जणांनी तुम्हाला अनेक गोष्टी सांगितल्या असतील, पण तपशील घटनाक्रम हा सगळा पहिल्यांदा. दिनांक 5/12/2024 रोजी संध्याकाळच्या सुमारास मला विष्णू चाटे यांनी 2-3 वेळेला फोन करून सांगितले की वाल्मिकांनानी आवादा कंपनीस मागणी केलेली डिमांड अद्याप पूर्ण झालेली नाही. कमालच आहे, म्हणजे वाल्मिकांना मागणी केली आणि त्याची डिमांड पूर्ण झालेली नाही. तसेच कंपनीने कामही बंद केले नाही. त्यांना जाऊन तुम्ही धडा शिकवा, काम बंद करा. त्यावेळी मी व विष्णू चाटे धडा कशा पद्धतीने शिकवायचा ही चर्चा केली व दुसऱ्या दिवशी माझ्या साथीदारांना घेऊन कंपनीचे कामकाज बंद पाडायचे हे ठरवले.
त्यानुसार मी दिनांक 6/12/2024 रोजी माझे सोबत सुधीर सांगळे, प्रतीक गुल्ले असा अवादा कंपनीत गेलो, परंतु तेथे गेटवर असलेला गार्ड आम्हाला आतमध्ये सोडत नव्हता, म्हणून त्यांना धमकावून व मारहाण करून, हे चाटेनं स्वतः मान्य केलं, बंच व सुधीर सांगळे याच्या हातात पांढऱ्या रंगाचा थांबा करून दहशत निर्माण केली व कोणाला आत येऊ देणार नाही व बाहेर जाऊ देणार असं धमकावून सांगितलं. आत गेल्यावर 12:30च्या दरम्यान वाल्मिकांनी फोनवर बोलणी केली. त्यावेळी सुधीर व प्रतीक गेटवर थांबले व तेथील गार्डला अडवून धरले, परंतु थोड्याच वेळात मस्साजोग गावातील काही लोक व तेथील सरपंच संतोष देशमुख हे तेथे आले व त्यांनी आम्हास कंपनी बंद करू नका, लोकांना रोजगार मिळू द्या असे म्हणून आम्हाला मारहाण केली. आम्हीही त्यावेळी त्यांना मारहाण केली. त्यावरून आमच्यावर पोलीस ठाणे केज येथे गुन्हा दाखल झाला. पहिली घटना, दुसरी घटना ते आता तुम्हाला साखळी त्याची तयार होताना दिसते. त्यानंतर दिनांक 7/12/2024 रोजी जामीन झाल्यावर रात्री 8च्या सुमारास वाल्मिकांना फोन करून मी दिनांक 6/12/2024च्या घटनेविषयी आम्हाला झालेल्या अटकेविषयी सांगितले. त्यावेळी वाल्मिकांना मला सांगितले की जे झाले ते चांगले झाले नाही, असेच जो तो उठेल आणि आपल्याला आड येईल, जर आपण भिकेला लागू असेच होत राहिले तर कोणीतरी कोणतीही कंपनी आपल्याला पैसे देणार नाही. हे म्हणजे ना ते प्रतिबंध चित्रपट आणि शिवा चित्रपट आला होता ना नागार्जुनचा, आणि प्रतिबंध तो तुम्हाला आठवत असेल जे माझ्या पिढीचे आहेत त्यांना, तो खूप गाजला होता. त्याच्यात ते टिपिकल डायलॉग होते ना, ते सगळे डायलॉग आहेत ह्या वाल्मिकांना कराडचे की आपल्याला हमसे कोई डरेगा नहीं तो हमको कोण पैसा देगा. असेच राहिले तर कोणतीही कंपनी आपणास पैसे देणार नाही. आता जो कोणी आड आला असेल त्यालाच आडवा करावाच लागेल, कामाला लागा, विष्णू चाटेशी बोलून घ्या व तो तुम्हाला मदत करायला असे सांगितले. त्यानंतर थोड्या वेळाने मी विष्णू चाटेला फोन करून वाल्मिकांना सोबत झालेले बोलणे त्याला बाहेर सांगितले आणि थोडा वेळ चर्चा केली. त्यांनीही त्याला मला सांगितले ठीक आहे, आता मी बाहेर आहे, उद्या मी येतो, त्यानंतर आपण कुठेतरी बसून या विषयावर बोलू. त्यानंतर दिनांक 8/10/2024 रोजी मी व विष्णू चाटे असे नांदूर फाटा येथील तिरंगा हॉटेलमध्ये जेवणात गेलो होतो. हेही हॉटेल आणि ही चर्चा ही पहिल्यांदा NDTVने महाराष्ट्राला सांगितली होती की ह्या लोकांनी बसून कुठे कट रचला, तो नांदूर फाट्यावरती कट रचला वगैरे. आणि मग त्याप्रमाणे तो कट रचून पुढे काय ठरलं त्यांचं, तर मी कृष्णा आंधळे, प्रतीक घुले, सुधीर सांगळे असे एकत्र येऊन सरपंचाच उचलायचा प्लॅन केला, म्हणजे संतोष देशमुखांना. त्यासाठी धारूर येथे जाऊन महेश केदार, जयराज चाटे यांच्या मदतीसाठी आम्ही घेऊन आलो. कृष्णाने एक स्विफ्ट गाडी भाड्याने आणली. मी, कृष्णा, प्रतीक व सुधीर यांनी सांगितले की वाल्मिकांनाचा निरोप आहे, आपल्याला जर कोणी आडवा येत असेल तर आपली दहशत कमी होईल, आपल्याला कोण विचारणार नाही, आपल्याला कोण पैसे देणार नाही, त्यामुळे आपल्याला सरपंचाला धडा शिकवायचा आहे. त्यानंतर मी कृष्णाला म्हणालो की तू हे जयराम व महेशला सांग. दुपारी 3च्या सुमारास आम्ही गंगा माऊली साखर कारखान्यातून केज बीड लातूर रस्त्यावर येऊन थांबलो. मी प्रतीक घुले व सुधीर सांगळे यास आपल्या स्कॉर्पिओने टोल नाक्यावर जाऊन सरपंचाची गाडी येताना दिसल्यावर त्या गाडीला अडविण्यास सांगितले. मी, कृष्णा आंधळे, जयराज चाटे व महेश केदारे असे कृष्णाने आणलेल्या स्विफ्टमध्ये बसून सरपंच येण्याची वाट पाहत रस्त्यावर थांबलो. त्यावेळी कृष्णाने जयराम व महेश यास वाल्मिकांना सरपंचाचा आपल्याला थोडंसं वेगळ्या शाळेकडे जायला लागेल, मी तुम्हाला सांगितलं. यास वाल्मिकांनाचा सरपंचाला धडा शिकवायचा निरोप होता. सरपंचाने इंडिगो कार येताना दिसताच मी स्विफ्ट गाडी त्याच्या इंडिगोच्या पाठीमागे घेतली. तिथून जवळच असलेल्या उमरी टोल नाक्यावर सरपंचाची गाडी पोहोचल्यावर प्रतीक घुले यांनी तो चालवत असलेला स्कॉर्पिओ सरपंचाच्या इंडिगो गाडीला समोरून आडवी लावली व मी चालवत असलेली स्विफ्ट गाडी इंडिगोच्या मागे लावून इंडिगो गाडी थांबवली. आम्ही सर्वजण गाडीत उतरलो. त्यावेळी सुधीर सांगळे यांनी दगडाने इंडिगो गाडीच्या ड्रायव्हरच्या साईडची काच फोडली. परंतु सरपंच संतोष देशमुख हा गाडी चालवत नसल्याने दिसल्यावर मी गाडीच्या उजव्या बाजूला समोरील दरवाजा उघडला व तेथे सरपंच देशमुख बसलेला होता. त्याला मी खेचून बाहेर काढले. त्यावेळी माझ्या हातातील गॅस पाईपने त्याला मारले. प्रतीक घुले याच्या हातात लाकडी काठी, महेश केदार याच्या हातात लोखंडी रॉड, जयराम चाटे याच्या हातात कोयता, कृष्णा आंधळे याच्या हातात क्लच वायरचा बंच, सुधीर सांगळे याच्या हातात पांढऱ्या रंगाचा प्लास्टिकचा पाईप अशी हत्यारे होती. म्हणजे पोलिसांनी जी हत्यारं जप्त केली ती कोणाच्या हातात कशी होती ती पण क्रोनॉलॉजी तयार केली. आणि हे फार महत्वाचं आहे, कारण ह्या प्रत्येक गोष्टीवरती पोलीस ठाण्यामध्ये खल न्यायालयामध्ये खल होणार आहे. हल्ल्याने जयराम चाटे यांनी त्याचे हातातील कोयत्यांनी इंडिगो गाडीच्या चालकाला धमकावले. त्यानंतर आम्ही सरपंच संतोष देशमुख याला मारहाण करून स्कॉर्पिओ गाडीमध्ये बसवले व जयराम वगळता आम्ही सर्वजण स्कॉर्पिओ गाडीत बसलो व जयरामने स्विफ्ट गाडी घेतली. आम्ही दोन्ही गाड्या घेऊन गंगामाऊली साखर कारखान्याच्या पाठीमागे कच्च्या रस्त्याने टाकळी चिंचोली शिवारात आलो. त्या ठिकाणी दोन्ही गाड्या थांबून सरपंच देशमुखला खाली उतरून उघडा करून त्याला लाकडी काठी, पांढऱ्या रंगाचा प्लास्टिकचा pipe, clutch pipe, gas wire pipe अशा हाताने 2-3 तास मारहाण केली. दरम्यान 2 तास मारहाण केली. त्या दरम्यान जयराम चाटेच्या मोबाईलमधून विष्णू चाटेशी माझे 2-3 वेळाला बोलणे झाले. विष्णूने मला सांगितले की त्याला असा मारा की आपली दहशत कायम राहिली पाहिजे. त्यावेळी प्रतीक घुलेने पाठीवर झोपलेल्या सरपंच देशमुख यांच्या तोंडात आपली पॅन्टची झीप खाली करून लघवी केली. प्रतीक घुले यानेच पाठीवर झोपलेल्या सरपंच देशमुख यांच्या छातीवर पळत जाऊन दोन्ही पायांनी उडी मारली. बापरे! आम्ही 2 तास केलेल्या मारहाणीमुळे सरपंच निश्चित पडला होता. आम्ही स्विफ्ट गाडी तसेच सोडली. त्यानंतर मारहाण केलेल्या ठिकाणावरून संतोष देशमुखचा स्कॉर्पिओ गाडीमध्ये घेऊन आम्ही कच्च्या रस्त्याने निघालो. दिवस असल्याने आम्ही काळापूर शिरपूर शिवाय येथे तुरीच्या शेतात थांबलो आणि अंधार पडण्याची वाट पाहत होतो. तिथे जयराम चाटेला मी सांगितले की सरपंचाला कपडे घाल. त्यावेळी मारहाण करताना सरपंचाचे काढलेले कपडे जयरामने त्याला परत घातले. आम्ही आणखी अंधार होण्याची वाट पाहत होतो. थोडा अंधार झाल्यावर सरपंच देशमुख याला आम्ही स्कॉर्पिओ गाडीत घातले. आम्ही सर्वजण त्या गाडीत बसलो. त्यानंतर सरपंच देशमुख याला दैठणा फाटा येथे रस्त्याच्या कडेला टाकून आम्ही वाशी गावाकडे स्कॉर्पिओ गाडीत बसून निघून गेलो. वाशी येथे पोलीस दिसल्यामुळे आम्ही गाडी सोडून पळालो. ही मराठीमधून टाईप केलेली कबुली जबाब मी वाचून पाहिला, तो माझ्या सांगण्याप्रमाणे बरोबर व खरा आहे. या व्यतिरिक्त माझ्या अधिक काही सांगणे नाही वगैरे वगैरे. हा कबुली जबाब आहे आणि which is very telling. याच्यापेक्षा वेगळं महाराष्ट्राला काही सांगायची गरज नाही. आणि ह्याच कबुली जबाबामुळं जे काही होईल ते न्यायालयामध्ये होईल. जसं आहे तसं महाराष्ट्राने आता समजून घेतलंय. या व्हिडिओवरती तुमचे काहीतरी मतं असणार आहेत, या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका आणि आम्हाला सबस्क्राईब करा. थांबूया.